नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. सर्व माझ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आज मी उत्तप्पा बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी ह्या 3 वाट्या रवा घेतलेला आहे. असा बारीक रवा आहे, 3 वाट्या घेतला. आता त्याला पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये जास्त पाणी लागतं, जसं आपल्याला पाहिजे तसं आपण ते थोडं थोडं पाणी त्याच्यात ॲड करून त्याला मिक्स करून घ्यायचं. आता मी हा 3 वाट्या प्रमाणामध्ये रवा घेतलेला आहे. तर 3 वाट्याला 1 वाटी मी त्याच्यामध्ये आता दही टाकणार आहे. 1 वाटी त्याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित परत असं आपण त्याला मिक्स करून घ्यायचं. म्हणजे त्याच्यात गाठी वगैरे नाही बनल्या पाहिजे, एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं त्याला. हे बघा आता छानपैकी असं, म्हणजे जास्त पातळ पण नाही बनवायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं त्याला. जसं आपल्याला उत्तप्प्याला बेटर पाहिजे तसं तुम्ही बनवून घ्यायचं. आता आपण याला 15 मिनिटासाठी आपण आता असंच याला झाकून ठेवायचं, म्हणजे छान असा रवा पण फुलल्या जातो. हे बघा असं व्यवस्थित असा रवा असा फुलल्या गेला आणि छानपैकी हे झालं. तोपर्यंत मी इकडं कांदा, टमॅटो आणि हिरवी मिरची, लसण, अद्रक त्याच्यामध्ये मी पेस्ट बनवून घेतलेली आहे त्याची, ते पण मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. कारण वरतून टाकला ना कांदा टमॅटो तर मी तसं टाकत नाही, मी असं पिठामध्येच याच्यामध्येच असं मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित हे होऊन जातं. आणि मग ते एका साईडनं भाजला ना तर मग एका साईडनं हेच राहतं, तर मग त्याला पण मुलं खात नाही. त्याच्यामुळं असं आपण याच्यातच मिक्स करून घेतलं ना तर दोन्ही साईडनं व्यवस्थित असा भाजला जातो. आणि मी दोन्ही साईडनं उत्तप्पा नेहमी मी दोन्ही साईडनं असा भाजून घेते, खायला पण छान लागतो. आणि थोडासा त्याच्यामध्ये ओवा पण घातला आणि जिरे पण घातले. आता हेच असंच मी आपण जे आता मी हे मिश्रण बनवलं, कोथिंबीर टाकली मी त्याच्यामध्ये थोडीशी आणि चवीनुसार त्याच्यात मीठ टाकायचं. तुम्ही याची उत्तप्पे बनवले, हे बनवलं ना, आप्पे पण छान होतात. आप्पे बी बनवले तर आप्पे पण छान लागतात याचे. हेच मिश्रण घ्यायचं आणि याचे थोडंसं जाडसर बनायचं, घट्ट बनवायचं आणि याचे तुम्ही हे पण आप्पे पण करू शकता. पण मी याचा उत्तप्पा बनवणार आहे. आणि दह्यामुळं आणि त्याच्यामुळं ना छान म्हणजे अशी उत्तप्प्याला जाळी पण व्यवस्थित येते. थोडंसं घट्ट वाटतंय मला, म्हणून मग मी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आणि पाणी ॲड करून असं थोडंसं पातळ बनवलं त्याला.
असं संध्याकाळच्या याच्या वेळेला आहे ना मुलं भाजीपोळी खायला थोडासा कंटाळा करतात, म्हणून हे असं आपण काही बनवून दिलं ना तर मग ते पण आवडीनं खातात. तोपर्यंत मी इकडं चटणी पण बनवून घेतली आहे, खोबरा शेंगदाणे आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसण, अद्रक लसण सगळं टाकून अशी चटणी पण बनवली मी. त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ ते घातलं मी. तोपर्यंत आपण केलेलं मिश्रण ते पण व्यवस्थित भिजतं. वरतून असा तडका दिला बघा मोहरीचा. असे उत्तप्पे बनवले ना तर ते म्हणजे अशी चटणीसोबत खायला पण टेस्टी लागतात आणि थोडासा हलका फुलका नाश्ता होऊन जातो. आता आपली चटणी रेडी झाली आहे. तोपर्यंत आपलं पीठ पण छान व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण त्याचे आता उत्तप्पा बनवून घेऊया. अगोदर मी असं तव्यावरती त्या डोश्याच्या आपल्या तव्यावरती असं तेल लावून घेते, कारण की खाली चिटकू नये म्हणून. कारण त्याच्यामध्ये आपण कांदा टोमॅटो टाकल्यामुळे ना त्याला असं डोश्यासारखं पसरता येत नाही आणि उत्तप्पा म्हणलं की थोडासा जाडसरच करावा लागतो, म्हणून मी असं जाडसर टाकला आहे. वरतून तुम्ही झाकण ठेवलं ना तरी पण लवकर पटकन उलातल्या जातो. साईड साईडने मी थोडंसं त्याला तेल सोडलं, कारण पहिलाच असल्यामुळं तव्याला पण चिपकतो. हे बघा व्यवस्थित अशी जाळी पण आली बघा. आणि उत्तप्पा एके साईडनं भाजला ना तर म्हणजे मी दोन्ही साईडनं भाजते त्याला, खरं तर एकाच साईडनं भाजावा लागतो, पण मी दोन्ही साईडनं त्याला भाजून घेते. दोन्ही साईडनं भाजल्यानंतर पण असा खायला टेस्टी लागतो. आणि त्याला दही टाकल्यामुळं काय होतं, दह्यामुळं जाळी पण लगेच बनती. दोन्ही साईडनं व्यवस्थित असा भाजून दिला ना, आणि सगळ्या याच्यामध्ये कोथिंबीर ते लागते. आपण एकाच साईडनं टाकतो ना तर मग ती एका साईडनं लागत नाही. हे बघा चटणी आणि हे आपला झाला आहे उत्तप्पा तयार, रेडी आहे खाण्यासाठी. 15 मिनिटामध्येच रेसिपी तयार. तर माझा व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद.